Welcome back to my YouTube channel. बाळाचा जन्म झाल्याबरोबर अर्ध्या तासात केलेले स्तनपान म्हणजेच बाळाचे पहिले लसीकरण. आता बाळाला अर्ध्या तासात जे स्तनपान केले जाते त्याला बाळाचे पहिले लसीकरण असे म्हटले जातं. त्याच्यावर ऑब्जेक्टिव्ह म्हणजेच रिकामी जागासुद्धा विचारल्या जाते. म्हणजे बाळ जन्मल्याबरोबर अर्ध्या तासात केलेले स्तनपान म्हणजेच बाळाचे लसीकरण होय. चीक घट्ट दुधासारखा असतो. त्याचा रंग निंबाच्या रंगासारखा पिवळसर हिरवा असतो. दुधामध्ये पहिले 3 ते 6 दिवस हा चीक असतो. चिकातील रोगप्रतिकारक बंद शक्तीमुळे बाळाचे अनेक रोगापासून संरक्षण होते. आता बाळंतपण झाल्यानंतर पहिलं चीक म्हणजेच पहिले दूध निघणारं ते चीक घट्ट दुधासारखा असतो. त्याचा रंग हा लिंबाच्या रंगासारखा पिवळसर हिरवा रंग असतो. चिकातील रोगप्रतिबंधक शक्तीमुळे बाळाचे संरक्षण होते. आता कशा प्रकारे संरक्षण होते तर बाळाचे अनेक रोगापासून संरक्षण होते. उदाहरणार्थ जुलाब, सर्दी, खोकला, कान फुटणे, पोलिओ, दमा इत्यादी आजारापासून बाळाचा बचाव होतो. पहिल्या दुधापासून इत्यादी म्हणजे जुलाब, सर्दी, खोकला, कान फुटणे, बाळाचे कान फुटणे, पोलिओ, दमा या आजारापासून संरक्षण होतो. हा चीक पोटात गेल्यानंतर बाळाला शौचास साफ होते. बाळाच्या पोटात तो पहिला चीक गेल्यानंतर बाळास शौचास साफ होते, बाळाचं पोट साफ होते आणि पोटातील काळी घाण शौचावाटे आपोआपच बाहेर पडते. चीक जरी घट्ट असला तरी पाचक रस तयार होण्यास मदत होते. चीक व दुधातील अन्न घटक बाळाला पोषक ठरतात. यामुळे बाळ जन्मल्याबरोबर अर्ध्या तासात केलेले स्तनपान म्हणजेच बाळाचे पहिले लसीकरण होय. बाळाचे पहिले लसीकरण म्हणजेच मातेचे पहिले दूध. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.